मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ अखंड मराठा समाजाच्या वतीने सोमवारी एक दिवसीय नांदेड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. या बंद दरम्यान छत्रपती चौक व मोर चौक येथील काही प्रतिष्ठाने बंद करण्यात आली नव्हती. यावेळी मराठा आंदोलक तरुणांनी दुकाने बंद करण्याची विनंती केली होती. या दरम्यान काही मराठा आंदोलक तरुण आक्रमक झाले होते. यावेळी पोलिसांनी काही तरुणांना मोर चौकात मारहाण केली आहे, असा आरोप मराठा आंदोलक तरुणांनी केलाय. मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करावे अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पवन जगडमवार यांनी.
होती, काय सांगाल? काही ठिकाणी लाठीचार्ज सुद्धा झाल्याचं आम्हाला कळतंय, नेमकं काय झालं?
आज मराठा समाजाच्या वतीनं नांदेड बंदची हाक दिली होती आणि त्या अनुषंगानं आज सगळे शांततेमध्ये, खरं तर कालच आम्ही आवाहन केलं होतं, समाजाच्या वतीनं सर्व प्रतिष्ठानांना विनंती केली होती. सर्व प्रतिष्ठानांनी, सर्व लोकांनी तसा प्रतिसाद दिला. सर्व प्रतिष्ठानांचा, व्यापारी बांधवांचं आणि सर्व शाळेंचा आम्ही धन्यवाद मानतो समाजाच्या वतीनं. काही ठिकाणी जिथं प्रतिष्ठान बंद होतं तिथं काही कार्यकर्ते लोकांना हात जोडून विनंती करत असताना पोलिसांनी जो लाठीचार्ज केला त्याबद्दल थोडं समाजामध्ये संतप्त भावना आहेत आणि त्याची तक्रार पण आता कलेक्टर साहेबाकडे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. तसं ते नाही व्हायला पाहिजे होतं.
काय मागणी राहील तुमची आता?
आमची मागणी एवढीच आहे की आता जशी आपण भाताची पारख शेतावरून करतो तसं महाराष्ट्रामध्ये शासनानंच तपासणी केल्यानंतर अनेक 50-60 हजार पुरावे सापडलेत की मराठा आणि कुणबी एक असल्याचे. आता आणखीन जास्त शासनानं विलंब न लावता एवढे सगळे पुरावे.
प्रथम सर्व मराठा सेवकातर्फे मी जाहीर निषेध करतो. आणि सुरुवात अशी झाली की राज कॉर्नर पासून मोर्चाला सुरुवात होणार होती, पण तो स्टॉप केला आणि जवळच्या जवळ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आपण ठरलं होतं. त्या परेडमध्ये काही छत्रपती चौकात आणि मोर चौकामध्ये काही दुकानं चालू होते. तर आमचे मराठा सेवक हात जोडून विनंती करत त्यांच्याकडे गेले की बुवा प्रतिष्ठान बंद करा. काही लोक बंद करत होते, काही चालू होते. तेवढ्यामध्ये भाग्यनगर पोलीस स्टेशनची गाडी आली आणि मुसळे, हा मुसळे कर्मचारी, नाव घेतोय मी, मुसळे नावाचा कर्मचारी आला. त्यानं डायरेक्ट लाठी काढली गाडीतून आणि सपासप पोराला मारायला लाठीचार्ज सुरू केला. नावानिशी बोलतोय, पुरावा पण आहे आमच्याकडं.
किती जणांना मारहाण केली?
जवळपास तिथं 6 ते 7 पोरांना 4 कर्मचाऱ्यांनी झोडपून काढलेला आहे, वळ उमटलेले, तुम्ही फोटो सुद्धा बघू शकता. आणि आमच्या 10 ते 12 मोर चौकामध्ये गाड्या पडलेल्या आहेत, त्यांच्या चाब्या त्या कर्मचाऱ्यांना काढून नेल्या.
बरं, काय मागणी काय आता?
एकीकडे आमची मागणी एवढीच आहे की तो कर्मचारी निलंबित झाला पाहिजे. SP साहेबांना आम्हाला शांततेत आवाहन केलं होतं, शांततेत आवाहन आम्ही पाळलेलं आहे. तुम्ही पत्रकाराच्या मार्फत बघू शकता की कुठेही मराठा समाजाची दादागिरी नाही, कुठंच काही नाही, पूर्ण आवाहन शांततेत आहे.
ते दुसरे कुठे आहे? अजून एक.